तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
गोंदिलवाडी येथे ऑक्टोंबर द्राक्ष छाटणी व्यवस्थापन जिल्हा अंतर्गत शेतकरी प्रशिक्षण. गोंदीलवाडी पलूस या ठिकाणी तालुका कृषी अधिकारी कार्यालय पलूस जिल्हा सांगली आत्मा अंतर्गत ऑक्टोंबर द्राक्ष छाटणी व्यवस्थापन याविषयी जिल्हा अंतर्गत शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाची प्रस्तावना हनुमंत मोरे प्रगतशील शेतकरी यांनी केली. या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक बी जे पाटील द्राक्ष तज्ज्ञ यांनी ऑक्टोंबर द्राक्ष छाटणी व्यवस्थापन याविषयी सविस्तर असे मार्गदर्शन केले. यावेळी सेंद्रिय शेती तज्ज्ञ सुनील भोसले यांनी सेंद्रिय शेती काळाची गरज व सेंद्रिय शेतीमाल उत्पादन वाढ याविषयी सविस्तर असे मार्गदर्शन करण्यात आलं. वसंतराव नाईक शेतीनिष्ठ पुरस्कार प्राप्त शेतकरी जयकर माने यांनी द्राक्ष पिकात केलेले नाविन्यपूर्ण प्रयोग याविषयी माहिती दिली. तालुका कृषी अधिकारी एस बी पटकुरे यांनी कृषी विभागाच्या योजना व पीक विमा याविषयी सविस्तर माहिती दिली व उपस्थित शेतकऱ्यांच्या शंकांचे निरसन करण्यात आले. आजचा कार्यक्रम शेतकऱ्यांना मार्गदर्शक ठरला असून त्यांनी परत असाच कार्यक्रम घेण्याबाबत इच्छा व्यक्त केली. या कार्यक्रमासाठी मंडळ कृषी अधिकारी संजय कुमार खारगे, सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक आत्माचे प्रशांत पाटील व धनश्री काटकर, कृषी पर्यवेक्षक गीतांजली रकटे व उदय दौंड, कृषी सहाय्यक रुपाली कुंभार, कविता कोळी, दीपाली मंडले, नैना यादव, पूनम जाधव व संतोष चव्हाण, महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायत संघचे संचालक शहाजी मोरे, प्रदीप पाटील, किशोर सावंत, संजय घोरपडे व द्राक्ष उत्पादक शेतकरी उपस्थित होते. या कार्यक्रमावेळी विनायक गोंदिल यांनी कार्यक्रमाविषयी समाधान व्यक्त करून सातत्याने असे मार्गदर्शक कार्यक्रम घेण्याबाबत सुचवण्यात आलं व उपस्थित मान्यवर व शेतकरी यांचे आभार मानले.
रासायनिक खताच्या कशा पद्धतीने वापर करायला पाहिजे, त्या पद्धतीने आपण कशा पद्धतीने त्या त्या पिरियडमध्ये काम करायला पाहिजे, या पद्धतीने नियंत्रण करू शकतो. दुसरा आहे की ज्याला आपण बायोलॉजिकल कंट्रोल ऑफ डिसिजेस, ज्याला जैविक पद्धतीनं आपण रोगाचं नियंत्रण कशा पद्धतीने करायला पाहिजे. आणि मग नंतर आपल्याकडे डस्टिंग बिस्टिंग या पद्धतीचं येते. मग शेवटचा आपल्याकडे जो येईल तो केमिकलचा आहे, तो सगळ्यात शेवटी सांगणार आहे. पहिल्यांदा गोष्ट अशी की आपण कशा पद्धतीनं नियंत्रण करायचं, या ज्याला फिजिकल मेथड ज्याला म्हणतो, ज्यात मगाशी मी सांगितले पहिले दोन आपले ऑक्टोबर छाटणीच्या अगोदरचे.